आमच्या पोरांना निर्णयक्षम तर बनवाच पण पटकन कृतीशील कृती करणारे त्यांना बनवा महत्वाची गरज ती असते नाही तर यश कस मिळवावं यासाठी अपार नियोजन करणारे मी असंख्य माणसं बघितली म्हणजे काही काही मुलांच्या घरी मी गेलो त्यांची अभ्यासाची खोली बघितली तर त्यांच्या भिंतीवरच भलं मोठं वेळापत्रक टांगलेलं असतं वडील कौतुकाने सांगतात आमच्या मुलाचे वेळापत्रक आहे जसा दहावीत आला वेळापत्रकच करून ठेवलं मग मी त्याचं वेळापत्रक वाचतो अप्रतिम वेळापत्रक नियोजन अफलातून नियोजन उत्तम केलं अंमलबजावणी काल रात्री मित्राबरोबर पिक्चरला गेल्यामुळं पहाटे सहाला उठायचं होतं ते डायरेक्ट साडेआठ लाच उठलो मग आवरण्यासाठी अर्धा तास घेतला मग नऊ वाजले नऊ वाजता माझा भूगोलाचा अभ्यास करण्याचा वेळ होता पण माझं भूगोलाचं पुस्तक मित्रानं नेल्यामुळं माझ्याकडे अभ्यासाला पुस्तक नव्हतं मग वेळापत्रकानुसारच अभ्यास करणं बंधनकारक असल्यामुळं त्या विषयाच्या जागी दुसऱ्या विषयाचा अभ्यास करून चालणार नव्हतं मग मी एक तासभर खेळायला बाहेर गेलो दहा वाजता परत आलो मग शाळेला आवरून घचाळेत गेलो संध्याकाळी मित्रांबरोबर क्रिकेटचा डाव प्रचंड रंगला एक तासभरच खेळायचं होतं पण नंतर मित्रांच्या आग्रहामुळे दोन तास खेळलो त्यामुळे घरी यायलाच मला साडेसात वाजले मग आई पण म्हटली की गरम गरम पुऱ्या केल्यात पटकन खाऊन घे मग नऊ वाजता जेवणाचं टाईम मी साडेआठलाच जेवून घेतलं खरं तर संध्याकाळी मला इंग्रजीचा अभ्यास करायचा होता पण आता पुऱ्या खाऊन खाऊन पोट इतकं फुगलं होतं की झोपल्याशिवाय पर्यायच नव्हता उद्यापासून वेळापत्रकाप्रमाणे वागायचं ठरवून मी मग झोपी गेलो उत्तम नियोजन आहे अंमलबजावणी आमच्या पोराना नुसतं नियोजन करायला शिकू नका अंमलबजावणी कृतीशील बनवा झालाच पाहिजे भान राखून योजना खाव्यात आणि बेभान होऊन त्या अंमलात आणाव्यात हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या यशाच सूत्र आहे <laughs> पन्नास वर्षाचा आयुष्य आहे महाराजांचं पण या पन्नास वर्षाच्या आयुष्यात एकाही घटनाशी नाही एकही प्रसंग असा नाही की ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नाही अह ते जाऊ द्या जन्माला येण्या अगोदरच ज्यांच्या आयुष्याचं नियोजन ठरलंय असा महापुरुष जर कुणी या सृष्टीत जन्माला आला असेल तर ते आहेत छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यायच्या दिस ठरलंय का जन्माला यायचंय जन्माला यायच्या दिस ठरलंय जन्माला येऊन काय करायचं पन्नास वर्ष एकही घटना एक नाही ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नाही महाराजांच्या आयुष्यात एक आणि एकमेव घटना ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नव्हतं ती म्हणजे महाराजांचा मृत्यू त्या एकाच घटनेच नियोजन नव्हतं चाळीस हजार फौज अफजल अब्दुल खान आला आणि अफजल खानाचा खाना कोटा महाराजांनी फक्त दोन मिनिटात बाहेर काढला महाराजांच्या या दोन मिनिटाच्या यशस्वीतेसाठी महाराजांनी तब्बल एक वर्ष नियोजन केलं होतं हे लक्षात असू द्या दोन मिनिटाच्या यशस्वीतेसाठी एक वर्षाचं नियोजन मग आम्हाला आमच्या आयुष्याचं ध्येय गाठायचं आहे आम्हाला किती नियोजन करावं लागेल किती कृतिशील अंमलबजावणी करावी लागेल सगळ्यात महत्वाचं आहे ते सगळ्यात महत्वाचं आमच्या पोरांना ते नियोजन ती कृतिशीलता तेच जबाबदारीची जाण आणि भान त्याला येऊ द्या सगळ्यात महत्वाचं शाळांमध्ये जीवशास्त्र शिकवलं जातं पण जीवनशास्त्र नाही शाळांमध्ये चित्रकला शिकवली जाते पण चरित्रकला नाही या जीवशास्त्राबरोबर जीवनशास्त्राची चित्रकलेबरोबर बरोबर चरित्र कलेची गरज आहे ध्येय इतकं इतकं ठाम हवं इतका पक्का हवं की काही होऊ दे ते गाठल्याशिवाय माघारी फिरायचं नाही ही उर्मी त्याच्यात यायला हवी आमच्या तानाची कोंडाणा खायला गेल्या अफाट झाले उदय भानशी झुंचा झुंचा तानाची पडले आता तानाची मालूसरत पडले म्हणलं मराठी सैन्य आणि पळत सुटलं सूर्याजीने बघितलं आणि सूर्याजी ताडकनाडवाला पडद्या कुठ्या भेडासारखे तुमचा बाप पिता मारून पडलाय आणि त्याने परतीचे दोर कापून टाकले आणि कडाडले सूर्याजी आता शत्रूशी लढून मरा नाहीतर दरीत उड्या टाकून मरा मराठ्यांनी दरीत उड्या मारून मरणं पसंत केलं नाही लढणं पसंत केलं आणि बघता बघता तासा शत्रूचा खुर्दा पडला आणि कोंडाण्यावर विजयाचा भगवा फडकला यश मिळवायचं आहे ना आमच्या पोरांना स्पष्ट सांगा परतीचे दोर पहिले कापून टाक ज्यांच्यासाठी पर्याय तयार असतात ती माणसं ध्येयापर्यंत कधीच यशस्वीपणे पोचत नाहीत कारण पर्याय पर्याय सगळ्यात महत्वाची संपूर्ण आहे बघायचंच नाही काय दुसरं काय व्हायचं ठाम निश्चय हवा निश्चयाचा दृढ निश्चय व्हायला हवा दृढ निश्चयातून झपाटले पण येत आणि ते झपाटले पण मग तुमच्या सगळ्या शक्ती तुमच्या ध्येयाप्रती केंद्रीभूत मागा परतूच देत नाही देत नाही त्या लढाईला ना सतत प्रवृत्त करत हा निश्चय निश्चय तुम्हाला घडवतो ध्रुवासारखा ध्रुव पदावर पोहोचवतो निश्चय तो निश्चय कृतीतून येतो छत्रपती शिवाजी महाराजांचा हा निश्चय होता जगाच्या इतिहासात सगळ्यात अल्प कळक घडलेली क्रांती आहे साडेसातशे वर्षाचं पारतंत्र्य महाराजांनी फक्त पस्तीस वर्षात हटवलंय फक्त का कसं शक्य झालं बारा वर्षाचे होते शुभ राजे शहाजीराजे महासाहेब जिजाऊनी निर्णय घेतला थोरले पुत्र संभाजीराजे शहाजीराजांबरोबर कर्नाटकात राहतील ते कर्नाटकात राजे विस्तार करतील धाकटे पुत्र शुभाराजे महासाहेब जिजाच्या सोबत महाराष्ट्रात येथील ते महाराष्ट्रात राज्य विस्तार करतील बारा वर्षाचे शुभाराजे मासाब जिजाऊंच्या सोबत पुण्याकडे जायला निघाले त्यावेळी आपल्या या बारा वर्षाच्या पुत्राला एका पित्यानं काय द्यावं शहाजी आपल्या पुत्राला काय द्यावं आमचा मुलगा कुठे निघाला आम्ही काय देतो डबा वेळेवर खा आणखी काळजी असेल तर सांगतो नीट जा नीट फारच काळजी असेल तर आई म्हणते बसमध्ये बसताना मधल्याच सीटवर बस बाळा का नाही पुढन कुणी ठोकलं तरी तू सुरक्षित मागन कुणी धडकलं तरी तू सुरक्षित बाळा तू जगला पाहिजे पण बारा वर्षाच्या शोभा राजांना पिता शहाजी राजा काय देतायत जाताना स्वतः शहाजी राजाने संस्कृत मधून तयार केलेली मुद्रा आपल्या या पुत्राच्या हातावर दिली ही नुसती मुद्रा नव्हती आपल्या पुत्रासाठी दिलेलं स्वप्न होत आपल्या पुत्रासाठी दिलेलं ध्येय होत आपल्या पुत्रासाठी दिलेली महत्वाकांक्षा होती का होता मुद्रेत मुद्रा एक ला काई प्रतिपदे चंद्राच्या कले कले प्रमाणे तुमचं राज्य वाढत वाढत जाईल आणि एक दिवस ते विश्वाला वंदनीय होईल कोण विश्वास आहे पुत्राबद्दल कोण खात्री आहे अजून पुत्र बेंगलोरातच आहे महाराष्ट्रात यायचेच राजे स्वराज्याला सुरुवात व्हायची आहे आणि त्याच्या आधीच पिता शहाजीराज सांगतात खात्री आहे तुम्ही राज्य उभा करणारच तुमचं राज्य प्रतिपदेच्या कलेप्रमाणे वाढणारच ते विश्वाला वंदनीय होणारच कोण खात्री शहाजराजाने असं नाही विचारलं जमेल का कराल का शुभराजे होईल का सवालच नाही जमणारच जमणारच आमच्या पोरांच्या चुका काढण्यापेक्षा त्यांचं कौतुक करायची संधी शोधा म्हणजे पोर इतिहास घडवतील राजांनी हे सांगितलं मला कसे घडले शोभा राजे आणखी काय दिलं हो शहाजी राजांनी छोट मंत्रिमंडळ दिलं उद्या तुमचं स्वतःच मंत्रिमंडळ उभा राहू द्या आणखी काय दिलं भगवा ध्वज दिला कोण विश्वास आहे बघा कोण खात्री आहे राज्य उभा राहणारच आहे राजे पण उद्याच्या तुमच्या उभा राहणाऱ्या राज्याचा हा भगवा दौलत ध्वज बनवू द्या आणखी विश्वास प्रखाड केला पण त्याच वेळी शहाजीराजाने सांगितलं पण त्यांनी घ्या शुभाराचे हा भगवा पेलणं कोणालाही शक्य होत नाही मनगटात रग आणि छाती धग असावी लागते त्यासाठी कारण हा भगवा साधा नाही हा भगवा प्रभू श्री रामचंद्रांचा आहे हा भगवा भगवान श्री कृष्णांचा आहे हा भगवा रामकृष्णारी म्हणत वारीला जाणाऱ्या वाराकऱ्यांचा आहे हा भगवा हर हर महादेव म्हणत रणानावर कोसळणाऱ्या धाराकारांचा आहे हा भगवा त्यागाचा भगवा समर्पणाचा भगवा शौर्याचा भगवा पराक्रमाचा राजे हा भगवा भगवा फडकत राहू द्या काय सांगितलं कुणालाही शक्य नाही यश गाठणं कळसावरच्या झेंड्यानं कायम फडफडतच राहावं लागतं फडफडनं झेपत नसेल तर त्यानं पायाचा दगड होऊन पडावं त्याला कुणी हलवत नाही काय व्हायचंय कळसावरचा यशाचा फडपडणारा झेंडा की पायाचा दगड राजे सांगतायत आपल्या पुत्राला यशाचा ध्वज फडकायचा असेल तर शौर्य गाजवावं लागेल पराक्रम दाखवावा लागेल त्याग करावा लागेल समर्पण द्यावं लागेल तेव्हा ध्येय सिद्धीस जाईल मी पुन्हा सांगतो तुम्ही तुमच्या आयुष्याचं राज्य घडवायला निघाला आहात चार गोष्टी महत्वाच्या आहेत शौर्य गाजवा पराक्रम दाखवा त्याग करा समर्पण द्या यश तुमच्या पायाशी असेल कष्टाला पर्याय नाही यशाला शॉर्टकट नसतोच त्यामुळे कष्ट करावेच लागते लागतील जिंकतो तो जो अविरत कष्ट करतो अविरत मुंगी बघितली मुंगी मुंगी केवढीशी तिथं डोकं केवढस डोक्यातला मेंदू केवढासा तरी पण त्या मुंगीला बरोबर कळतं कुठल्या गावातल्या कितव्या आळीतल्या कितव्या घरातल्या कितव्या खोलीतल्या कितव्या कपटावरच्या कितव्या फळीवर किती नंबरचा साखरेचा डबा आहे रस्ता दाखवावा लागत नाही मार्ग सांगावा लागत नाही इवलीशी मुंगी पण आपल्या ध्येयापर्यंत पोचतेच पोचते ठरलंय अरे इवलीशी मुंगी जर ध्येयापर्यंत पर्यंत पोचत असेल तर आम्हाला ध्येय गाठायला अडचण काय आहे मुंग्या आंधळ्या असतात मुंग्यांना दृष्टी नसते तुम्हाला जे दिसतात ते मुंग्यांचे डोळे नव्हे अंधळेच असतात पण तरीही मुंग्यांची रांग कधी चुकत नाही तुम्हाला चुकलेली शिस्त मुंगी कडण शिकावी किती संकट येऊ दे मध्ये छोटी मोठी दगड आणखी काय काय येऊ दे भिंतीवर चढता चढता ते पुन्हा पुन्हा कोसळू दे ढासुळू दे ती प्रयत्न सोडत नाही ही उलिशी मुंगी तुम्हाला दाखवते सतत काम करणारी मुंगी यशस्वीच होते काय काय मुलं आम्हाला विचारतात इतकं काम करायचंय का कोण म्हंटल कामाने माणूस मरतो कामाने माणूस कधीच मरत नाही माणूस कामाच्या तानाने मरतो हे पहिलं लक्षात असू द्या ताण कधी वाढतो काम रेंगाळलं की रेंगाळून साठवत ठेवलं की साठवून त्याचा डोंगर झाला की आणि मग त्या अंगावर कोसळलं की मग ताण येतो वर्षभर अभ्यासच करायचा नाही आणि परीक्षा आली की पुस्तक घेऊन बसायचं आता कसं होणार खतम सातत्यानं अभ्यास करणारी पोर परीक्षेच्या काळात निवांत असतात कारण सगळं अभ्यास झालेला असतो टेन्शनमध्ये मध्ये ती असतात ज्याने अभ्यास साठवून ठेवलेला असतो मुंगी सांगते सतत काम करा काही होत नाही अहो सतत काम करून जर माणसं मरत असती तर सकाळी जन्माला आलेली मुंगी बारा वाजताच रामनाम सत्य व्हायला पाहिजे मुंग्या किती जगतात माहितीये इवल्याशा मुंगीच सतत काम करणं आयुष्य किती असत मुंग्यांच्या काही प्रजाती तीस ते पस्तीस वर्ष जगतात लक्षात असू द्या सतत काम करणारी माणसं दीर्घायुषी ठरतात आणि निवांत आरामात राहणारी माणसं अल्पायुषी असतात दीर्घकाळ जगायचं असेल तर सतत कष्ट करत राहा हे यशाच सगळ्यात महत्वाचं सूत्र आहे दर सात सेकंदांनी एक थेंब पडतो ते अमेझॉनचं उगम आहे दर सात सेकंदांनी एक पाण्याचा थेंब सात सेकंदाच्या एका एका थेंबानी जगातली सगळ्यात लांब नदी तयार झाली अमेझॉन पण हजारो वर्ष झाली दर सात सेकंदाला पाण्याचा एक थेंब पडतोच हे सातत्य तुम्हाला यश देत पाण्याचा एक एक थेंब कठीण वाजरासारख्या दगडावर अविरत पडत राहतो पडत राहतो एक दिवस तो दगड फुटतो दगड काय पाण्याच्या थेंबाच्या ताकदीने फुटला नाही त्याच्या सतत सतत पडणाऱ्या सातत्याच्या सामर्थ्यानं फुटला तुमच्यात काही असू दे काही नसू दे तुमचं सातत्य तुम्हाला यश देत हे पहिलं लक्षात असू द्या सतत कार्यरत राहा कृतीशील राहा करत राहा मी पुन्हा एक गोष्ट सांगतो एक साधू होता आणि तो साधू नाचायला लागला की पाऊस पडायचा नाचायला लागला की पाऊस पडायचा त्याच्या चमत्काराची चर्चा आसपासच्या सगळ्या भागात पसरली चार, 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 पसर। चार पाच बंडखोर पोरं त्या साधूकडे गेली म्हटली म्हणे तुम्ही नाचायला लागले की पाऊस पडतो साधू म्हटले भगवंताची कृपा अशी कशी कृपा तुमच्यावर कृपा होते तर आमच्यावर पण व्हायला पाहिजे तुम्ही नाचल्यावर पाऊस पडत असेल तर आम्ही नाचल्यावर सुद्धा पाऊस पडलाच पाहिजे साधू म्हटले पडेल अडचणच नाही तसं नाही मैदानावर जायच मैदानावरच जायचं साधू म्हटले ठीक आहे पहाटे पाच वाजता साधू आणि ते चार तरुण एका मैदानावर पोहोचले साधू म्हंटले तुम्ही सुरुवात करा मग एका तरुणानं नाचायला सुरुवात केली दहा मिनिटं नाचला पंधरा मिनिटं वीस मिनिटं अर्धा तास नाचला दमला थकला बाजूला झाला पाऊस पडलाच नाही मग दुसरा तरुण पुढे झाला नाचायला सुरुवात केली दहा मिनटं वीस मिनिटं पंचवीस तीस मिनिटं